Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
बोदवड तालुक्यातील अनेक रस्ते अपूर्ण अवस्थेमध्ये होते किंवा नव्हतेच. शेतकऱ्यांचे प्रचंड हाल होते, प्रवाशांचे प्रचंड हाल होते. आमदार चंद्रकांत पाटील यांनी आमदार पदाची सूत्रे घेतल्यापासून या रस्त्यांचा विकास झाला आणि यांनी जवळ सत्तर टक्के रस्ते पूर्ण झालेत. परंतु काही भागातील शेतरस्ते अपूर्ण अवस्थेत असल्यामुळे लोणवाडी येथील शेतकऱ्यांची सातत्याने मागणी होत आहे.
बळीराजाला तसं सर्व महापुरुषांना मी वंदन करतो. मी लोणवाडी या ठिकाणी आलो आहे. इथे कित्येक वर्षापासून शेतकऱ्यांच्या व्यथा पावल्या जात नाही. पावसाळ्यामध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांचे एवढे हाल होतात. हा लोणवाडी बेटावद आणि राजनी रस्ता आहे. अक्षरशः या रस्त्यावर एवढं पाणी साचते की इथे एखादा शेतकरी डुबून मरू शकतो अशी अवस्था या ठिकाणी झालेली आहे. कारण शेतकरी जेव्हा बी बियाणं घेऊन निघतो, त्याचं बी बियाण्याची गाडी पलटी होते, ते बियाणं बी बियाणं वाया जाते. असे अतोनात शेतकऱ्यांचे हाल या ठिकाणी झाले सुरू आहे. मतदारसंघातले रस्ते माननीय आमदार चंद्रकांत पाटील यांनी चांगल्यापैकी केले आहे. पस्तीस वर्षात जे रस्ते झाले ते रस्ते चंद्रकांत पाटील यांनी केले, पण या रस्त्याकडे कसं काय दुर्लक्ष झालं हे मला समजत नाही. तरी मी या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी सांगू इच्छितो, आमदार साहेब हे रस्ता निश्चित करतील, कारण त्यांनी बरेच मतदारसंघातले रस्ते जे गेल्या पस्तीस वर्षाच्या काळात झाले नव्हते ते रस्ते पूर्ण केलेले आहे. आपल्या लोणवाडी गावातून जो रस्ता झाला आहे गेला आहे तो सुद्धा आमदार साहेबांनी पुढे केला आहे. परंतु या रस्त्याकडे त्यांचं क-, दु-, दुर्लक्ष झालं म्हणा किंवा पाठपुरावा झाला नाही, तर हा पाठपुरावा व्यवस्थित करून आमदार साहेबांच्या ही हा रस्त्याची भूमिका लक्षात आणून हा रस्ता पावसाळ्याच्या आत नाही डांबरीकरण तर शंभर टक्के गिट्टीकरण करण्याचं आश्वासन या ठिकाणी मी देतो. आणि मी या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं आमदार साहेब चंद्रकांत यांना निवेदन देतो व आमदार साहेब हे शेतकऱ्याचे जाणते राजे आहे, त्यामुळे लवकरात लवकर लक्ष घालून हा रस्ता मार्गी लावतील पावसाळ्यात अशी मी त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बुद्धांना मी नमस्कार करून वंदन करून सांगतो की हा रस्ता निश्चित पावसाळ्यात नाही डांबरीकरण तर गिट्टीकरण होईल आणि आमदार महोदयाच्या ह्या कानावर मी हा विषय टाकेल शंभर टक्के आणि त्या तुमच्या सह्याचं निवेदन सुद्धा आमदार साहेबांना देईल. जय हिंद.
आम्ही आजच्या हे या ठिकाणी आलेले आहे. हे सर्व शेतकरी वर्ग आहे आणि माझा पण इकडे इथून रस्ता आहे आणि हे रस्ता पावसाळ्याच्या आत झालाच पाहिजे असं आम्ही विनोद दादा यांना नम्र विनंती करतो आहे आणि आमदारांना पण मी विनंती करतो चंद्र चंद्रकांत पाटील दादांना की ह्या रस्त्याकडे लक्ष द्यावं, काळजीपूर्वक लक्ष द्यावं.
Aarambh Parv news करिता प्रतिनिधी पंकज तायडे, बोदवड.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.